वैष्णवी आत्महत्या प्रकरणात सध्या लता आणि शशांक हे येरवडा कारागृहात आहेत आणि त्यांना वर्ग करण्यासाठी म्हाळुंगे पोलिसांनी एक अर्ज जो आहे तो न्यायालयात दाखल केलेला आहे. त्यामुळे उद्या शशांक हगवणे आणि लता हगवणे यांची कस्टडी जी आहे ती मिळू शकते. तर दुसरीकडे निलेश चव्हाणच्या पुण्यातील घरामध्ये बावधान पोलिसांनी एंट्री केली होती. त्या ठिकाणी तपासणी झाली, अगदी छापा टाकल्यासारखं त्या ठिकाणी निलेश चव्हाणला घेऊन गेले होते आणि त्या ठिकाणी लता, शशांक आणि करिश्मा यांचे 3 मोबाईल त्या ठिकाणी सापडले आहेत. त्याचबरोबर एक रिव्हॉल्वर देखील सापडला आहे. परंतु या मोबाईलमध्ये नेमकं काय सापडतं यासाठी या तिन्ही मोबाईलमधील व्हॉट्सअपचे जे चॅट आहे ते नेमकं काय होतं हे मिळवण्यासाठी बावधान पोलिसांनी फॉरेन्सिक लॅबचा जो आहे तो आधार घेतलेला आहे. परंतु या फॉरेन्सिक लॅबच्या जे उत्तर आहे त्यामधून नेमकं काय मिळतं, यामध्ये कोण आणखी सहभागी आहे का, नेमकं काय चॅट झालं होतं, त्यांनी कुणाला चॅट केलं होतं, या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या समोर येणार आहेत. परंतु सध्या तरी लता आणि शशांकला उद्या म्हाळुंगे पोलीस ताब्यात घेतील, त्यांच्याकडे चौकशी करतील आणि पुन्हा कोर्टात जे आहे ते दाखल करतील. एकूणच हगवणे कुटुंब जे आहे ते सध्या पोलिसाच्या रडारवर आहे. अनेक जे घटना आहेत, ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या समोर येत आहेत, अनेक जण गुन्हे दाखल करत आहेत. परंतु सध्या तरी हगवणे कुटुंब जो जो चौकशीचा ससेमिरा आहे तो लागलेला पाहायला मिळतो आणि उद्या शशांक आणि लता हे म्हाळुंगे पोलीस ठाण्यात असतील हे मात्र नक्की. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Pimpri Chinchwad, Pune.